नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत झटपट अशी पुरणाची पोळी. तर पुरणाची पोळी बनवण्यासाठी आधी आपण बनवून घेतलेलं आहे पुरणाचं सारण. तर पुरणाचं सारण कसं बनवायचं आहे मी याचा व्हिडिओ लवकरच माझ्या यूट्यूब चॅनलवर टाकणार आहे. तर पुरण आपण आपल्या गव्हाच्या पिठामध्ये भरून घेतलेलं आहे. त्या त्यानंतर व्यवस्थित अशी पोळी आपण लाटून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता, एकदम हलक्या हाताने आपल्याला पुरणाची पोळी लाटायची आहे, जेणेकरून आपलं सारण बाहेर नाही येणार. छान अशी गोल अशी पुरणाची पोळी लाटून घेतलेली आहे. त्यानंतर पुरणाची पोळी टाकायची आहे तव्यावर. दोन्ही साईडनी व्यवस्थित भाजून घेऊन गावरान तूप लावून तुम्ही त्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. गावरान तूप लावलं की पुरणाची पोळीची चव आणखीन छान लागते. आता आपली पुरणाची पोळी तयार आहे. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.